शासकीय कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय बिलाची फाईल सीपीआरमध्ये मंजुरीसाठी येते, पण वजन ठेवणाऱ्यांच्या फाईल ताबडतोब मंजूर होतात, तर जे पैसे देत नाहीत त्यांची वैद्यकीय फाईल वर्षानुवर्ष धूळ खात पडून राहते. जिल्हा शल्य चिकित्सकांकडूनच फाईलची अडवणूक आणि पैसे उकळले जात असल्याचा प्रकार शिवसेना ठाकरे गटानं आज उघड केला. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ऑफिसची झडती घेतल्यानंतर एक रजिस्टर सापडलं. त्यामध्ये कुणाला किती पैसे दिले याची नोंद असल्याचं उघड झालं. या प्रकरणात दोषी असणाऱ्यांना नोकरीतून बडतर्फ करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी शिवसेना उपनेते संजय पवार यांनी केली आहे. शासकीय कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी वैद्यकीय उपचार घेतल्यानंतर उपचाराच्या बिलाचे पैसे संबंधित आस्थापनाकडून दिले जातात. त्यासाठी उपचाराचं स्वरूप आणि औषध घेतल्याचे पुरावे तसंच संबंधित डॉक्टरांचं डिस्चार्ज कार्ड अशी कागदपत्रं जोडून जिल्हा शल्यचिकित्सकांकडून मंजुरी घ्यावी लागते. महिन्याला किमान दोनशे ते तीनशे शासकीय कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय बिलांच्या फायली सीपीआरमध्ये मंजुरीसाठी येत असतात, पण प्रत्येक फाईलवर आर्थिक वजन ठेवल्याशिवाय वैद्यकीय बिलं मंजूरच होत नाहीत. याबाबत बी न्यूजनंही आवाज उठवला होता. सीपीआरमधील वैद्यकीय बिलांच्या फाईल मंजुरीबाबत आर्थिक मागणी होत असल्याच्या तक्रारीनुसार ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं आज जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात जाब विचारण्यात आला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रेश्मा पाटील, क्लार्क अभिजित हसूरकर यांना धारेवर धरून वैद्यकीय बिलांच्या प्रलंबित फायली दाखवण्याची मागणी केली. त्यानुसार दुसऱ्या मजल्यावरील ऑफिसमध्ये झडती घेतली असता एक लाल रंगाचं रजिस्टर आढळून आलं. त्यामध्ये वैद्यकीय बिल मंजुरीसाठी घेतलेल्या रकमेचा हिशोब आणि कुणाला किती पैसे दिले याची नोंद दिसून आली. सर्वात जास्त वाटणी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक सुप्रिया देशमुख यांना दिली गेल्याची या डायरीत नोंद आहे. शिवाय काही तथाकथित संघटनांनाही त्यातील वाटा दिल्याची नोंद पाहायला मिळाली. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी सध्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर यांना जाब विचारला. वैद्यकीय बिलं मंजूर करण्यासाठी पैसे घेणाऱ्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करावं आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी केली. तसंच आरोग्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी सीपीआरच्या कारभाराची झाडाझडती घ्यावी अशी मागणीही पवार यांनी केली.
पूर्वीचे तत्कालीन सिव्हिल सर्जन यांच्या कारकिर्दीमध्ये सरकारी नोकर जे असतील, अधिकारी असतील, आपल्याला चंदगडपासून गगनबावडा, गगनबावड्यापासून शिरोळपर्यंत हे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांचे ससेवलपट किती होत असेल? एक फाईल मंजूर करण्यासाठी ती बिचारी इकडनं तिकडे फिरत असतात आणि फाईल तटवतात. का तटवतात? आम्ही आज उघडं केलं, यांचा बुरका फाडलाय. एका फाईल सापडली, आपण जसं डॉनमध्ये उ डायरी में तुम्हारा भी नाम है, लाल डायरी में, तशी लाल डायरी सापडली. हिशोबाची वही एवढा दिवसाचा हिशोब, एवढे पैसे मॅडमला दिले, एवढा पैसे हिशोब, एवढे पैसे मी सरांना दिले, साठ हजार, सत्तर हजार, पन्नास हजार, लाख रुपये कुठले पैसे आले, हे कुणाचे पैसे आले? काही इथं सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना देणगी दिलेले हिशोब आहे त्यात. आज पोलीस प्रशासनाने वास्तविक मी जिल्हा पोलीस प्रमुखांना संबंधित पियांना विनंती करीन मी, साहेब ह्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही जी डायरी ती ताब्यात घेतली पाहिजे, हस्ताक्षर कुणाचं आहे, कुणाला पैसे पचले, कुणाचं गोरगरिबांचं रक्त ह्यांनी पेलं, हे सगळं उघडून नुसतं ह्यांना सस्पेंड नाही, त्यांच्या फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
शिवसैनिकांनी त्या रजिस्टरची प्रत तयार करून त्याच्यावर जिल्हा शल्यचिकित्सकांच्या सह्या घेतल्या आहेत. दोषींवर मंगळवारपर्यंत फौजदारी गुन्हे दाखल झाले नाहीत तर बुधवारी सीपीआरवर मोर्चा काढण्याचा इशारा संजय पवार यांनी दिलाय. यावेळी विजय देवणे, संतोष रेडेकर, मंजित माने, अवधूत साळोखे, संजय जाधव, पप्पू कोंडेक, राहुल माळी, अक्षय पाटील, अभिजित बुकशेट, युवराज जाधव, अनिकेत घोटणे, प्रवीण पालव, सुरेश पाटील उपस्थित होते.